पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपाला धक्का बसण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील हे कमळ सोडून तुतारी हाती घेणार का हा सवाल उपस्थित होतोय. शरद पवार भाजपाचा बडा नेता फोडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी इंदापूर तालुक्यामधील भाजपाचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांनी भाजपाला रामराम ठोकलाय. शरद पवार यांना भाजपाचा बडा नेता फोडण्यात यश आलेलं आहे. यामुळे आगामी विधानसभेच्या अगोदर भाजपाला मोठा धक्का बसला असून भाजपाचे भाजपाला हा खूप मोठा धक्का आहे. कोल्हापूरचे समरजित घाटगे यांच्यानंतर आता हर्षवर्धन पाटील हे राशपमध्ये जाऊन तुतारी हाती घेण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
हर्षवर्धनजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो. हर्षवर्धनजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, बढ़ो. हर्षवर्धनजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर हे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, समरजित घाटगे यांच्यानंतर हर्षवर्धन पाटील आता राशपमध्ये प्रवेश करतील का हा सवाल उपस्थित होतो. या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाल्याची चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. यातच पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचे नेते असलेले हर्षवर्धन पाटील हे देखील आता त्यांनी देखील भाजपचे कमळ सोडून तुतारी हाती घेण्याची चर्चा जी आहे ती इंदापूरमध्ये सुरू झालेली आहे. आणि ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईमध्ये बैठक झाली, ती बैठक मात्र निष्फळ ठरल्यामुळं ती इंदापूरची जागा हर्षवर्धन पाटील यांना न मिळाल्यामुळं हर्षवर्धन पाटील हे नाराज होते आणि त्यांनी कमळ म्हणजे भाजप सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे त्यांच्या इंदापूरमधील जे कार्यकर्ते होते त्यांनी आनंद व्यक्त केला आणि इंदापूरमध्ये जल्लोष साजरा केला.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू.
रामकृष्ण हरी तुतारी.
तुर्तास धन्यवाद.